हॅलो मंडळी, कसे आहात? आज तुम्हाला मी Ruchkar Rasoi and vlogsमध्ये भोपळ्याच्या गोड पुऱ्या दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हा लाल भोपळा घेतलाय, 2 वाट्या भोपळ्याचा किस घेतलाय ह्या मापाच्या, आणि 1 वाटी गूळ, निम्मा गूळ घ्यायचा. जर 2 वाट्या 4 वाट्या घेतल्या तर 2 वाटी गूळ, 2 वाट्या घेतल्या तर 1 वाटी गूळ असं घ्यायचं आहे. आता आपण पुढची रेसिपी कशी करायची ती पाहूया. कढई गॅसवर ठेवली मीडियम आचेवर. आता तूप घालते मी 2 चमचे. साजूक तूप घातलंय मी, तुम्ही वनस्पती तूपही घालू शकता. तेल घातलं तरी चालेल, तूप नसेल समजा तर तेल घातलं तरी चालेल. आता आपण भोपळा घालून घेऊया. आणि हा गूळ घालायचा 1 वाटी, 2 वाटी भोपळ्याचा किस आणि 1 वाटी गूळ, असं दोन्ही मिळून एकत्र आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमी आचेवर ठेवायचा, मीडियमपेक्षा कमी. गूळ गरम झाला की आपसूक वितळायला लागेल. त्या गुळाच्या ह्याच्यातच भोपळा आपला शिजेल, त्याशिवाय भोपळ्याचं पाणी सुटतंच. सारखं हलवत राहायचंय. गूळ किसून तरी घ्यायचा, नाही तर मग बारीक खडे करायचे. एकदम मोठे खडे घातले तर वेळ लागतो गूळ वितळायला, मग त्याच्यात भोपळा करपू पण शकतो. हे बघा पाणी सुटलंय बघा. आता याच्यात आपला भोपळा शिजून जाईल. थोडी वाफ देते. गॅस बारीक करायचा वाफ देताना, मीडियमपेक्षा कमी, म्हणजे पटकन भोपळा शिजेल आपला. आपण आता झाकण काढून घेऊया. हे बघा किती पाणी सुटलंय, वाफ दिल्यामुळे अजूनही पाणी सुटतंय बघा. आता याच्यात आपला भोपळा चांगला शिजून जाईल. तूप घातल्यामुळे भोपळा लागत नाही आणि चव पण चांगली येते पुऱ्यांना. आता ही मीडियम आचेवर करते. आपलं एवढं पाणी सुटलंय भोपळ्याला आणि गुळाचं पाणी, ह्याच्यात आपला आता भोपळा शिजून जाईल. आता ही वेलची पावडर घालते मी, 1 चमचा छोटा वेलची पावडर घातली. हे घट्टसर करून घ्यायचं आपल्याला मिश्रण. हे आता बऱ्यापैकी आळलंय, पाणी त्याच्यातलं कमी झालंय आणि भोपळाही आपला शिजलाय.
झालं आता. आता मी गॅस बंद करते. असा घट्टसर ठेवायचा आहे. हे आता आपल्याला भांड्यात काढून घ्यायचं आहे. गुळाचा हा पाक आहे सबंध आहे बघा, तो ठेवायचा, पण पाणी आटवून घ्यायचं पूर्ण. असं घट्टसर पाहिजे, एकदम घट्ट पण नाही. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये कणिक मळायची. कणिक घालून जेवढी मावते तेवढी कणिक घालून मळायचं. तर आपण आता हा गुळा शिजून किस घेतलेला आहे, तो थंड होऊन दिला. आता थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कणिक घालायची. ह्याच्यामध्ये जेवढी कणिक मावेल तेवढीच घालायची. आधी मी हे 2 चमचे घालून घेते, 2-3 चमचे अंदाजाने, त्याच्यापेक्षा जास्तीच लागणार आहे. साधारण वाटी ही 1.5 वाटी पीठ घातलेलं आहे कणिक, तर आपण ती कालवून घेऊया. गार झाल्यानंतरच हा किस मग आपल्याला कणिक घालायची. एकदम कणिक घालायची नाही, लागेल तशी. थोडंसं आपण आता तूप घालून घेऊया. हे साजूक तूप घालते मी 1 चमचा, ते मळून घेऊ. पाणी घालायचं नाही, लागलं तर थोडंसं तूप किंवा तेल, पाण्याचा हात नाही लावायचा. हे बघा कसं घट्ट मळलंय मी. तूप घातलेलं चालतं, तूप तेल त्याचा हात लावायचा. हे आपली आता मळून झाली आहे कणिक घालून. हे अशा पद्धतीने मळली गेली पाहिजे. तुपाचा हात लावायचा किंवा तेलाचा. भोपळ्याच्या किसामध्ये ते लागेल एवढंच पीठ घातल्यावर असं कणकेचा गोळा छानपैकी होतो आणि चांगला मळून घ्यायचा आहे. आणि आता 5-10 मिनटं ठेवून द्यायचं रेस्टला. झालं. तर आता मी रेस्टला 10 मिनटं ठेवून देते. 10 मिनटं झाली. आता आपण याचा गोळा मोठाच्या मोठा घेऊया. तुम्ही एक एक छोटी छोटी गोळी घेऊन पुऱ्या लाटल्या तरी चालतं. मी आता हा मोठा गोळा घेतला असा. आणि आता हा कणकेत घालून घेते, पिठी लावून घेते याला कणकेची. आता आपण ही जाडसर पोळी लाटून घ्यायची.
अतिशय सुंदर पुऱ्या लागतात ह्याच्या. सणावारी आता नवरात्र येते त्यावेळेला ह्या तुम्ही जरूर करून बघा. देवीची आवडती पुरी आहे. ह्याला पुरी पण म्हणतात किंवा घारगेही म्हणतात. भोपळ्याचे घारगे करावेच लागतात सप्तमीला वगैरे, नवरात्रात कधी. आमच्याकडे सप्तमीला केलं जातं. अतिशय सुरेख पुऱ्या लागतात. जाडसर ही पोळी लाटून घ्यायची. देवीचा आवडता नैवेद्य आहे हा. आता आपण खसखस टाकून घेऊया थोडी, म्हणजे चव अजून पुरीची चांगली लागणार. त्याच्यानं आता असं लाटणं फिरवून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता बसली गेली. आता आपण वाटीच्या खसखस मी लावून घेतली, त्याच्यावरनं लाटणं फिरवून घेतलं. आता आपण वाटीच्या आकाराच्या पुऱ्या काढूया. तर एका पोळीमधनं 3च पुऱ्या निघाल्या आहेत वाटीच्या आकाराच्या. कणकीमध्ये आपण घोळवून घेऊया हा गोळा. आणि आता लाटायचा आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूनी सारखी पोळी लाटली गेली पाहिजे. थोडी जाडसरच ठेवायची, म्हणजे पुरी आपली फुगेल. थोडी आता खसखस घालून घेऊया आपण. ती दिसायलाही चांगली दिसते आणि चविष्ट पुरी होते. आणि आता लाटणं फिरवून घ्यायचं. असं लाटणं फिरवलं की खसखस अशी बसते पोळीमध्ये, पडणार नाही. असं वाटीने असा आकार करून घ्यायचा आहे. वाटी अशी प्रेस करायची.
अशी कणिक काढून घ्यायची. या पुऱ्या आता काढून घेतल्यात मी. आता आपण या तळायचे. आता आपण या पुऱ्या तळून घेऊया. जिथनं आता ही पुरी काढून घेऊया. हे बघा पुरी कशी चांगली फुगली आहे. हे बघा, अशा प्रकारे पुऱ्या आम्ही तुम्हाला तळून घेऊन दाखवतोय. अजून 10-12 पुऱ्या तळून घेतो आणि मग तुम्हाला आम्ही दाखवतो. आणि पुऱ्या तळताना गॅस जरा मीडियमपेक्षा कमी पाहिजे, तेव्हाच त्या पुऱ्या फुगल्या जातात. चांगले दिसतात. अशा प्रकारे मी तुम्हाला भोपळ्याच्या गोड पुऱ्या करून दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही करून बघा. नवरात्रीच्या दिवशी अवश्य तुम्ही देवीच्या प्रसादाला दाखवा जेवणामध्ये. आणि देवीला भोपळ्याच्या पुऱ्या खूप आवडतात, गोड पुऱ्या. आणि तुम्ही करून बघा मी दाखवल्याप्रमाणे. आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा कशा झाल्या आहेत त्या. Thank you.